नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त असे सोयाबीन व्हेज कोफ्ता बनवणार आहे. तर हे बघा, त्यासाठी घेतलेला आहे मी इकडे शंभर ग्रॅम सोयाबीन सोयाबीन घेतलेला आहे. छान ह्याला गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि एकदम छान असं हे सोयाबीन झालेलं आहे. गरम पाणी आपण ह्याचं स्वच्छ एकदम चांगलं धुवून गार पाणी टाकून सगळे सोयाबीन पाण्यातून पिळून घेतलेले आहेत. आणि इकडे घेतलेले आहेत आपण काय भाज्या हे घेतलेल्या आहेत. मी दोन गाजर घेतलेले आहे, एक कांदा कापून घेतलेला आहे आणि दोन ढोबळी मिरची छान अशी बारीक आपण कापून घेतलेले, एकदम बारीक कापलेला आहे सगळ्या भाज्या. आणि इकडे घेतलेला आहे गड्डा लसणाचा घेतलेला आहे आणि इथं अद्रक घेतलेली आहे थोडीशी आणि दोन तीन मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत आपण. आता सोयाबीन कोफ्ता बनवण्यासाठी आपण सर्वात आधी घेतलेला आहे आपले हे मिक्सर घेतलेला आहे. तर मिक्सरमध्ये आपण टाकून घेणार आहे अद्रक आणि लसूण टाकून घेणार आहे आणि दोन तीन हिरवी मिरची टाकून घेणार आहे त्यातच. आणि छान असे आपल्याला हे सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत. कोफ्ते बनवण्यासाठी छान मिक्सरमधून आपल्याला हे सोयाबीन बारीक करून घ्यायचे आहेत. सोयाबीन टाकून झालेलंच आहे आपलं. तर आपण ह्या सगळ्या भाज्या सुद्धा ह्यातच टाकून छान आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे. शिमला मिरची, कांदा आणि गाजर आहे. आता हे छान आपल्याला जास्त बारीक पण वाटायचं नाही, असं छान ओबडधोबड आपल्याला हे चांगलं जसं काय आपल्याला ह्याचे कोफ्ते बनवता आले पाहिजे अशा प्रकारे हे आपण हे वाटण मस्त आता हे वाटून घेणार आहे. बघू शकता हे अशा प्रकारे आपण हे सोयाबीन आणि सगळ्या भाज्या आपल्या वाटून घेतलेल्या आहेत. तर एक बॉल घेऊन आपण ह्याच्यामध्ये सोयाबीन आपलं हे वाटण सगळं काढून घेणार आहे आणि परत राहिलेलं थोडं आहे ते आपण अशाच प्रकारे छान बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, भाज्या आणि सोयाबीन सगळं आपलं वाटून झालेलं आहे. तर यात टाकणार आहे आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आणि हिरवी मिरची आपण याच्यामध्ये आधीच टाकलेली आहे, हळद मीठ टाकलेलं आहे आपण याच्यात. आता ह्याला हलवून घ्यायचं आहे. चमचा आपल्याला जिरे पावडर टाकायची आहे आणि हे थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला छान मस्त अशी चव येण्यासाठी. आणि दोन चमचे आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे.
दोन ते दीड चमचा आपण ही बेसन टाकून घेतलेलं आहे. आता हे चांगल्या प्रकारे व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. हे बघा सोयाबीन व्हेज कोफ्ते बनवण्यासाठी एकदम आपला पीठ रेडी जही झालेला आहे सोयाबीनचं कोफ्ते बनवण्याचं. ह्याच्यात सगळे मसाले, मीठ आणि भाज्या सगळ्या घालून मस्त असा हा छान हे बघा बघू शकता तुम्ही असा गोळा बनवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला घ्यायचे आहेत छोटे छोटे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. हे बघा तुम्हाला जशा जशा प्रकाराचे पाहिजे तसे तुम्ही कोफ्ते बनवू शकता. गोल आपल्या गोल गोल बनवू शकता किंवा थोडेसे असे चपटे आपल्याला थोड्याशा तेलामध्ये तळायचं आहे तशाप्रमाणे आपण छोटे लहान तुमच्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जास्त मोठे पाहिजे असेल तर मोठे किंवा छोटे पाहिजे असेल तर छोटे, अशा हे बघा बघू शकता अशा प्रकारे हे बनवायचं आहे. छोटे जास्त मोठे नाही बनवायचं, लहान बनवले ना खायला पण छान लागतात आणि तेलामध्ये छान फ्राय सुद्धा होतात. त्यासाठी बघा असे हे सगळे कोफ्ते आपण बनवून घेणार आहे एका प्लेटमध्ये बनवून. मग आपल्याला हे छान असं थोडंसं तळायला घ्यायचं आहे. बघा असे बनवायचे आहेत आपल्याला. आणि परत हे भाजीमध्ये गेलं ना आपल्या भाजीत मग हे जास्त आणखीन फुगतात, त्यासाठी थोडेसे छोटे छोटेच आपण हे कोफ्ते सगळे बनवून घेणार आहे. बघा अशा प्रकारे हे आता आपण सगळे हे थोडा राहिलेला आहे त्याचे कोफ्ते सगळे बनवून घेऊया. बघा बघू शकता छोटे, हे बघा बघू शकता मस्त असे सगळे कोफ्ते आपले छान मस्त छोटे छोटे बनवून झालेले आहे. छान मस्त अशी ही भाजी होती. रोज आपण ज्या भाज्या खाऊन खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो सोयाबीनची, पण आपण वेगळ्या थोडीशी वेगळ्या प्रकारची जर भाजी बनवली तर मुलं सगळे आवडीने खातील आणि घरचे सुद्धा आवडीने खातील. अशाच प्रकारे हे बघा हे सगळे कोफ्ते हे बघा कोफ्ते तर आताच बनवून झालेलेच आहेत. तर आता आपल्याला घ्यायचं आहे तळायला. इकडं आधी मी केलेला आहे गॅस चालू. आता आपल्याला जास्त डीप तेलामध्ये तळायचं नाही, शालो फ्राय तर करायचं आहे त्याला, कारण आपल्याला जास्त तेलकट पण ही कोफ्ते बनवायचे नाही, कमी तेलात तळायचे आहेत. तर आता आपण इकडे पॅन ठेवलेला आहे एक, आता छान मस्त असे हे आपण तळून घेणार आहे. बघू शकता आपल्या पॅनमध्ये तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण एक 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 कोफ्ते सोडून घेणार आहे. बघा ह्या तेलामध्ये जेवढी बसतील तेवढे आपल्याला छान आलटून पलटून हे कोफ्ते छान असे शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा उलटणाच्या वगैरेच्या साहाय्याने असं आपल्याला ह्याला पलटी मारून घ्यायचे. अशा प्रकारे आता छान हे सगळे कोफ्ते आपल्याला असेच तळून घ्यायचे आहे.
हे बघा, बघू शकता तुम्ही, अजिबात तेल सुद्धा त्याच्यामध्ये राहत नाहीये, पूर्णपणे असे एकदम छान झालेले आहेत. बेसन टाकल्यामुळं छान तळलेले आहेत. तर एक एक आपले कोफ्ते तळलेले आहेत ते बाजूला काढून घेणार आहे. कमी त्या गॅसवर तळायचं नाहीये कारण त्याच्यामध्ये तेल जास्त बसतं. थोडंसं फास्टच हे आपल्याला तळून घ्यायचं. हे बघा, इकडे बघू शकता छान असे मस्त असे आपण कोफ्ते सगळे छान मस्त तेल डीप शालो फ्राय केलेलं आहे, एकदम खरपूस असे छान तळून घेतलेले आहेत. आता हे झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला मसाला बनवायचा आहे. हे बघा, आपल्याला आता ह्या सोयाबीन व्हेज कोफ्त्यासाठी आपण बनवणार आहे ग्रेव्ही बनवायची आहे. मस्त छान असे ग्रेव्हीतले आपल्याला आज व्हेज कोफ्ते बनवायचे आहे. त्यासाठी हे बघा, चांगले दोन तीन टोमॅटो आपण चांगले असे मोठे कापून घेतलेले आहेत, तीन चार कांदे घेतलेले आहेत आणि थोडं अद्रक आणि लसूण घेतलेले आहे. आता ह्याचीच आपल्याला छान अशी ग्रेव्ही बनवायची आहे. तर आता ह्याला आपण छान असे फ्राय करून घेणार आहे. आपण पॅनमध्ये आता कोफ्ते तळून घेतलेले आहे. त्याच पॅनमध्ये आपण तेल राहिलेलं आहे शिल्लक, त्यातच आपल्याला मस्त असं ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा छान असा आपल्याला तळून परतून घ्यायचा आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे कांदा. कांद्याला छान मस्त असा लाल होईपर्यंत आपण हे कांदा भाजून घेणार आहे. आता तेच तेल आपण थोडंसं तेल बाजूला काढून घेतलेलं आहे आणि थोडं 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 तेल टाकून आपल्याला कांदा छान मस्त असा खरपूस होईपर्यंत छान मस्त असा कांद्याचा जर वास येत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान असा लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर आता टाकून घेणार आहे टोमॅटो आणि अद्रक आणि लसूण पण आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. टोमॅटो पण चांगले मऊ झालेले आहेत. आता हे आपण सगळं मस्त असं टोमॅटो कांदा सगळी छान अशी ग्रेव्ही बनवून घेणार आहे. थोडासा आपल्याला टोमॅटो आणि कांदा थोडासा गार करून घ्यायचा आहे, मग आपल्याला हे मिक्सर मधून चांगली बारीक एकदम मस्त ग्रेव्ही बनवून घ्यायची ग्रेव्ही बनवायची आहे. तर तेल आपलं चांगलं मस्त असं गरम झालेलं आहे. आता आपण थोडेसे एक चमचा जिरे आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेणार आहे. आणि बघा, अशा प्रकारे ग्रेव्ही बनवलेली आहे एकदम बारीक छान अशी. सगळी आपल्याला ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे. हे बघा, सगळी ग्रेव्ही आपण टाकून घेतलेली आहे. आता छान आपल्याला ही ग्रेव्ही मस्त परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. परतून ही ग्रेव्ही मस्त अशी तळून घ्यायची भाजून, कारण आपण कोफ्ते तेलात तळलेला आहे तर ह्या आपण ग्रेव्ही बनवताना जास्त तेलाचा वापर करणार नाहीये. कमीत कमी वापर तेलाचा करून ही मस्त अशी सोयाबीन व्हेज कोफ्त्याची आपण भाजी बनवणार आहे. तर मसाला छान तेल सुटेपर्यंत आपण चांगला भाजून घेणार आहे. हे बघा, छान असा मसाला आपला एकदम छान तेल सुटलेला आहे मसाल्याचं. मसाला चांगला खरपूस आपण भाजून घेतलेला आहे. तर आता त्या टाकणार आहे आपण दोन चमचे टाकायचा आहे लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची टाकायची आपल्याला. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचंय आणि हे आपले मसाले आता मिरची टाकलेली छान अशी परतून घ्यायची आपल्याला. मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा, सगळे मसाले मिरची सगळी छान असं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे, थोडीशी घट्ट किंवा पातळ, जसं तुम्हाला पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. आणि एकदा आपण छान अशी या ग्रेव्हीला आता मस्त उकळी येऊ देणार आहे. आपण थोडंसं मीठ मीठ चेक करून बघणार आहे. थोडं मीठ कमी आहे तर मीठ आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आणि एक पाच मिनिट आपल्याला आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी मस्त शिजवून घ्यायची आहे. तर बघा इकडे बघू शकता, मस्त असं कोफ्त्याची ग्रेव्ही सुद्धा तयार झालेलीच आहे, गरम गरम एकदम. आणि इकडे कोफ्ते तयार झालेले आहेत. आणि इकडे आपण मस्त असं खायला ताट लावून घेणार आहे. आपण फक्त ही ग्रेव्ही बनवलेली आहे, कारण कोफ्ते याच्यात गरम गरम भाजीत जर टाकले तर ते काय होतात, जास्त विरघळतात. त्यासाठी मस्त अशी ग्रेव्ही घ्यायचं आहे. मग त्याच्यात आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे असे मस्त हे कोफ्ते टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता छान अशी मस्त हे सोयाबीन व्हेज कोफ्ता आज तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.